नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या बाबतीत मित्रांनो एक आज अपडेट आलेली आहे. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते अपडेट जाणून घेणार आहोत. त्या अपडेटमध्ये आहे काय, तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज एक नवीन अपडेट आलेला आहे. तर मित्रांनो, हे अपडेट म्हणजेच मित्रांनो ह्या अपडेटमध्ये आता नवीन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता येणार आहेत. तर मित्रांनो, हे आपल्याला नवीन रजिस्ट्रेशनचे फॉर्म आता सुरुवात झालेली आहे. जे सुद्धा महिलांनी आता आजपर्यंत फॉर्म भरलेला नाही तर अशा महिलांना आता रजिस्ट्रेशन करायचं ऑप्शन सुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही जाऊन आता तुमचे फॉर्म तुम्ही सबमिट करू शकता. तर मित्रांनो, आपला हा फॉर्म भरायचा कुठे, तर मित्रांनो आपल्याला हे फॉर्म आपल्याला अंगणवाडीत सेविकाकडे आपल्याला हे फॉर्म भरायचं ऑप्शन आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे जा आणि तिथे तुमचा फॉर्म भरा. तर मित्रांनो, हे एक छोटीशी अपडेट होती. जर ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरलेला नाही तर अशा महिलांनी जाऊन त्वरित तुम्ही तुमचे फॉर्म भरून घ्या आणि भरल्यानंतर मित्रांनो त्वरित तुमचे अकाउंटला तुमच्या पैसे यायला चालू होतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.